दिनानाथ रुग्णालयाकडून नेमकी काय आता कारवाई करण्यात येणार आहे किंवा काही चौकशी केली जाणार आहे मी प्रथम सांगू इच्छितो की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल या पूर्ण प्रकरणाची माहिती घेऊन शासनाकडे त्यांचा संपूर्ण अहवाल चौकशी पाठवणार आहे आता जे माध्यमात जे समोर आलेलं आहे ते पूर्णपणे अर्धवट आलेलं आहे यातनं फक्त दिनाथ रुग्णालयाची फक्त बदनामीच होत आहे चौकशी अहवाल कधीपर्यंत दिला जाऊ शकतो सर पूर्ण शासन आणि हॉस्पिटल प्रोसेस आहे आता मी काही काही करू शकत गंभीर आरोप देखील रुग्णालयाच्या नातेवाईकांकडून हॉस्पिटल वरती करण्यात आलेले आहेत त्या संदर्भात काय नेमकी आपल्याकडे काही माहिती आली का मी परत तेच सांगेन की आता माध्यमातून जी माहिती आलेली आहे जी मांडली गेलेली आहे रुग्णालयाविषयी ती पूर्णपणे अंधवट आली आहे त्यातनं फक्त बदनामीच होती आहे आत्ता त्याच्याविषयी आम्ही काही बोलणार नाही आहे जे काय आहे ते सविस्तर आम्ही शासनाकडं माहिती सबमिट करू सर आपलं नाव सांगा रवी पालेकर